तुम्ही शेतकरी असाल, जमीनदार असाल किंवा वारसा हक्क असो, सातबाऱ्याशिवाय कामं थांबतात. कधी कधी अडचणी काय येतात? कारण कधी कधी आपलंही चुकतं. नमस्कार सर्वांना. आज आपण बोलणार आहोत आपल्या जमिनीच्या हक्काच्या आणि फार महत्त्वाच्या कागदपत्राबद्दल, म्हणजे सातबारा उतारा. बघा, सातबारा हा शब्द आपण रोजच ऐकतो, पण खरंच आपल्याला त्यातलं सगळं समजतं का, की आपल्याला तलाठी जे सांगेल आपण तेवढंच ऐकतो? चला मग आज मी अगदी सोप्या भाषेत समजेल असं आणि लक्षात राहील असं सांगते. बघा, आपल्याला वाटतं सातबारा म्हणजे फक्त नाव आणि जमिनीची माहिती, पण खरं सांगू का, सातबारा म्हणजे आपल्या जमिनीचं आधार कार्ड आहे. परंतु जमीन खरेदी करताना फक्त सातबारा पुरेसा आहे का? तर नाही. हे सर्व जाणून घेऊया सोप्या भाषेत. तर सातबारा म्हणजे काय, सरळ शब्दात सांगते. सातबारा म्हणजे तुमच्या जमिनीची ओळखपत्र व इतिहास एकत्र असलेलं कागदपत्र. यात जमीन कोणाची आहे, किती क्षेत्र आहे, कोणतं पीक घेतलंय, बँकेचं कर्ज आहे का, जमीन खरेदी विक्रीची नोंद आहे का, हे सर्व लिहिलेलं असतं. आता 7 आणि 12 याचा अर्थ काय? बघा, 7 आणि 12 हे दोन वेगवेगळे फॉर्म आहेत. 7 नंबर फॉर्म म्हणजे मालकी कुणाची आहे आणि 12 नंबर फॉर्म म्हणजे कोणतं पीक घेतलेलं आहे. जमिनीच्या मालकाची आणि पिकाची माहिती देणाऱ्या कागदाला आपण सातबारा म्हणतो. सातबाऱ्यावर नक्की काय काय असतं? तुमच्या सातबाऱ्यावर गट क्रमांक, सर्वे नंबर, गावाचं नाव, तालुका, मालकाचं नाव, जमीन क्षेत्रफळ जसे की किती एकर आहे, किती गुंठे आहे वगैरे, पिकाची माहिती जसे की कांदे, ऊस, मका वगैरे, तसेच बँक कर्जाची नोंद, फेरफार क्रमांक म्हणजेच जमिनीत झालेले बदल आणि शेवट म्हणजे वारसा नोंदी, कुणाकडून कुणाकडे गेली जमीन. आता माहिती करून घेऊ सातबाऱ्याचे उपयोग. तुम्ही शेतकरी असाल, जमीनदार असाल किंवा वारसा हक्क असो, सातबाऱ्याशिवाय कामं थांबतात. जमीन खरेदी करायची असो की विकायची असो, बँकेत कर्ज घ्यायचं असो की कोर्टात पुरावा द्यायचा असो, जमिनीचं वारसा हक्क, पीक विमा योजना, PM किसान योजना या सर्व गोष्टीसाठी सातबारा लागतोच. आता नवीन कायदे व सुधारणा 2024 आणि 25 नुसार ते बघूया. आता सरकारनं बरंच काही सोपं केलंय. आता डिजिटल सातबारा म्हणजेच QR code झालेला आहे. यामुळे खोटी कागदपत्र लगेच ओळखता येतात. ऑनलाईन फेरफार प्रणाली, आता फेरफार नोंदणीसाठी तलाठ्याकडे कमी चकरा माराव्या लागतात. तसेच महाभूमिलेख पोर्टल व ॲपवर मोबाईलवर सातबारा मिळतो. ई पीक पाहणी, मोबाईलवरूनच पीक माहिती नोंद मिळते. वय फेरफार, विक्रीनंतर लगेच नोंद ॲटोमॅटिक अपडेट होते.
कधी कधी अडचणी काय येतात? कारण कधी कधी आपलंही चुकतं. वारस नोंद वेळेवर न केल्यास वाद होतात. कर्ज घेतल्यावर नोंद हटवली नाही तर अडचणी येतात. आपण वेळेवर बँकेकडून क्लिअरन्स सर्टिफिकेट घेत नाही, त्यावर भरपूर अडचणी येऊ शकतात. जमिनीच्या सीमेवरून वाद निर्माण होतात. आता ह्या गोष्टी काळजीपूर्वक ऐका. सातबारा वर्षातून एकदा तरी चेक करा. वारस नोंद, कर्ज नोंद अपडेट ठेवा. कर्जफेडीनंतर लगेच बँकेकडून क्लिअरन्स घ्या. मोबाईलवर डिजिटल सातबारा डाउनलोड करून ठेवा. आता सातबारा कसा मिळवायचा? फार सोपा आहे. mahabhumilekh.government.in वर जा. जिल्हा, तालुका, गट क्रमांक भरा. तुमचा सातबारा PDF किंवा डाउनलोड करा किंवा QR code verify करा. एक लक्षात ठेवा, आपली जमीन ही आपली आई आहे. तिच्या कागदपत्रांची काळजी घेतली पाहिजे. सातबारा म्हणजे तुमच्या जमिनीवरचा हक्काचा पुरावा आहे. आता बघूया कायदेशीरदृष्ट्या अजून महत्त्वाच्या गोष्टी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सातबारा हा मालकीचा अधिकृत पुरावा नाही. सातबारा फक्त जमीन कसणारा कोण आहे याचा दाखला आहे. मालकीचा पूर्ण पुरावा म्हणजे फेरफार नोंद, मालमत्ता नोंद, 8अ आणि विल्हेवाट पत्र यांचे एकत्रित बंडल असते. म्हणजे जमिनी खरेदी विक्री करताना फक्त सातबारा पुरेसा नाही, तुम्हाला खरेदी खत, फेरफार, मालमत्ता नोंद ही कागदपत्र पण तपासावी लागतात. फेरफार पूर्ण झाला की सातबाऱ्यावर बदल झाला का ते तपासा. नवीन मालकाची नोंद, वारस नोंद यासाठी फेरफार वेळेवर नोंदवणे अत्यंत आवश्यक आहे. जर फेरफार नोंदवला नाही तर पुढे कोर्टात मालकी सिद्ध करताना अडचणी येतात. कर्जफेडीच्या नंतर बँकेकडून फॉर्म नंबर 16 म्हणजे क्लिअरन्स सर्टिफिकेट घ्या आणि तलाठ्याकडे देऊन सातबारावर बँक कर्जाची नोंद हटवा, नाहीतर विक्रीच्या वेळी प्रॉब्लेम होतो. कोर्ट वादात सातबाऱ्याची सर्टिफाईड कॉपी वापरा. कोर्टात पुरावा म्हणून सातबारा सादर करताना तलाठी कार्यालयाची सर्टिफाईड कॉपी वापरली तरच ती जास्त बळकट पुरावा मानली जाते. जमिनीच्या सीमेचा मोजणी नकाशा घ्या, म्हणजेच बाउंड्री डिस्प्यूटसाठी. सातबाऱ्यावर केवळ क्षेत्रफळ असते, पण सीमारेषा स्पष्ट नसतात. म्हणून बांधावरून वाद टाळण्यासाठी अधिकृत मोजणी नकाशा सुद्धा ठेवा. खरेदी करताना title search report काढा. 30 वर्षाचा इतिहास तपासा. वकिलाच्या मदतीने 30 वर्षाचा title search report काढल्यास त्या जमिनीवर मागील वाद, विक्रीचे रेकॉर्ड, कोर्ट केसेस याचा तपशील मिळतो. नवीन कायदेशीर सुधारणा 2025 नुसार राष्ट्रीय एकसंघ कायदा येत आहे. सगळीकडे एकसारखे कागदपत्र, नियम असतील. घरी बसून फेरफार अर्ज करता येतो. जमिनीशी आधार कार्ड लिंक असल्यामुळे आता फसवणूक कमी होणार. शेवटचा कायदेशीर सल्ला.
सातबारा एकटा पुरेसा नसतो. नेहमी खरेदी खत, फेरफार नोंद, मालमत्ता नोंद, Clearance सर्टिफिकेट यांचा पूर्ण संच ठेवा आणि जमीन व्यवहारात वकिलाची मदत घ्या, कारण चुकीची कागदपत्र पुढे फार मोठे वाद निर्माण करू शकतात.